नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आधार कार्डवरती किती सिम ॲक्टिवेट आहेत, कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा गुगलला यायचं आहे. गुगल आल्यानंतर इथे सर्च करायचे टॅपकॉप. अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर पहिली ही वेबसाईट आहे, यावर ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर इथे चौकोनामध्ये जो काही कॅपचा दिसत आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कॅपचा टाकून घेतल्यानंतर व्हॅलिड कॅपचा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता, या ठिकाणी कॅपचा सक्सेसफुल झालेला आहे. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ओ टी पी टाकून घेतल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या आधार कार्डवरती किती सिम ॲक्टिवेट आहे ते या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.